श्री स्वामी समर्थ सोळा सोमवार व्रतकथा एकदा ऐकल्याने इच्छित फळ मिळेल नक्की ऐका एकेकाळी भगवान शिव सोबत फिरत असताना पृथ्वीवर अमरावती शहरात आले तेथील राजाने शिवाचे मंदिर बांधले होते शंकरजी तिथेच थांबले एके दिवशी पार्वतीजीने शिवजींना म्हणाल्या नाथ चला आज सारीपाठ खेळूया खेळ सुरू झाला त्याचवेळी पुजारी पूजा पुझा करायला आले पार्वतीजींनी विचारले पुजारी सांगा कोण जिंकणार तो शंकरजीबद्दल बोलला पण शेवटी पार्वतीजी जिंकली खोट्या भविष्यवाणीमुळे पार्वतीने पुजाऱ्याला कुष्ठरोगी होण्याचा शाप दिला आणि तो कुष्ठरोगी झाला काही वेळाने स्वर्गातील अप्सरा त्याच मंदिरात पूजेसाठी आल्या आणि पुजाऱ्याला त्याने कुष्ठरोग्याचे कारण विचारले शिव आरतीने दुःख दूर होईल त्यांच्या प्रश्नांना उत्तरे देत पुजाऱ्याने सर्व प्रकार सांगितला तेव्हा अप्सराने त्याला सोळा सोमवारच्या व्रताबद्दल सांगितले आणि आपल्या संकटातून मुक्त होण्यासाठी महादेवाची प्रार्थना करण्यास सांगितले पुजाऱ्याने कुतूहलाने उपवासाची पद्धत विचारली अप्सरा म्हणाल्या सोमवारी अन्न पाणी न घेता उपवास करा आणि संध्याकाळी पूजा करून अर्धा सिर गव्हाच्या पिठाचा चुरमा आणि तीन मातीच्या मूर्ती आणि भोलेबाबा यांना चंदन तांदूळ तूप गूळ दिवा बेलपत्र इत्यादी अर्पण करा नंतर भगवान शंकराला चुरमा अर्पण करा आणि नंतर या प्रसादाचे तीन भाग करा एक भाग लोकामध्ये वाटून द्या दुसरा भाग गाईला खाऊ घाला आणि तिसरा भाग खाल्ल्यानंतर स्वतः प्या या पद्धतीने सोळा सोमवार करा आणि सतराव्या सोमवारी गव्हाच्या पिठाच्या पाच सिरांचा चुरमा बनवून अर्पण केल्यानंतर वाटा त्यानंतर कुटुंबासह प्रसाद द्या असे केल्याने शिवजी तुमच्या मनोकामना पूर्ण करतील असे म्हणत अप्सरा स्वर्गात गेली या स्तुतीने भगवान शिवाचे अपार आशीर्वाद मिळवा पुजाऱ्याने नियमानुसार उपवास करून पूजा सुरू केली आणि रोगमुक्त झाला काही शिव शिवपार्वती पुन्हा त्या मंदिरात आल्या पार्वतीने पुजाऱ्याला कुशलतेने पाहून रोगमुक्त होण्याचे कारण विचारले तेव्हा पुजाऱ्याने त्याला सोळा सोमवारचा महिमा सांगितला त्यानंतर माता पार्वतीनेही हे व्रत पाळले आणि परिणामी क्रोधित होऊन कार्तिकेयजी मातेच्या अज्ञाधारक झाले यावर कार्तिकेयजींनी मा गौरीला विचारले माझे मन तुझ्या चरणी असण्याचे कारण काय ज्यावर त्यांनी आपल्या उपोषणाबाबत सांगितले मग गौरी उपवास केला परिणामी त्याला त्याचा विभक्त झालेला मित्र सापडला मित्रानेही अचानक भेटण्याचे कारण विचारले आणि फरी व्रताची पद्धत जाणून घेऊन लग्नाच्या इच्छेने सोळा सोमवारचा उपवासही केला व्रताचा परिणाम म्हणून तो परदेशात गेला तिथे राजाच्या कन्येचा स्वयंवर होता राजाने नवस केला होता की हत्ती ज्याला हार घालेल त्याच्याशी कन्येचा विवाह होईल तो ब्राह्मणही स्वयंवर पाहण्याच्या इच्छेने बाजूला बसला त्या ब्राह्मणकुमाराला हत्तीने हार घातला लग्न थाटामाटात पार पडले आणि त्यानंतर दोघेही आनंदाने राहू लागले व्रताची पद्धत पूर्ण न झाल्यामुळे राणी दुःखी झाली एक दिवस राजकन्येने विचारले नाथ तू काय पुण्य केलेस की राजपुत्र सोडून हत्तीने तुला निवडले ब्राह्मणाने सोळा सोमवारचे व्रत विधिवत सांगितले राजकन्येने पुत्रप्राप्तीसाठी उपवास केला आणि सर्व गुणांनी युक्त असा पुत्र प्राप्त झाला मोठे झाल्यावर मुलाने विचारले आई तू मला कोणत्या गुणाने मिळवलीस राजकन्येने आपल्या मुलालाही भगवान शिवाच्या या व्रताबद्दल सांगितले तेव्हा त्याच्या पुत्राने राजाच्या इच्छेने सोळा सोमवारचा उपवास केला तेव्हाच राजाचे दूत आले आणि त्यांनी राजाच्या कन्येसाठी त्यांची निवड केली त्याचा विवाह संपला आणि राजाच्या मृत्यूनंतर ब्राह्मण कुमाराला गादी मिळाली त्यानंतर तो हे व्रत करत राहिला एके दिवशी राजाने आपल्या पत्नीला पूजेचे साहित्य प्यागोडावर नेण्यास सांगितले परंतु तिने ते दासींनी पाठवले राजाने पूजा संपवली तेव्हा आकाशातून आवाज आला की पत्नीला काढून टाका नाहीतर ती तुमचा नाश करेल परमेश्वराची आज्ञा म्हणून मानून त्याने राणीला हकलून दिले तिच्या नशिबाला शाप देत राणी शहरातील एका वृद्ध स्त्रीकडे गेली गरिबी पाहून म्हातारीने डोक्यावर सुताचा गठ्ठा घालून तिला बाजारात पाठवले वाटेत वादळ आले गठ्ठा ओढून गेला वृद्ध महिलेने तिला फटकारले आणि पळ काढला तिथून राणी तेलीच्या जागी पोहोचल्यावर सगळी भांडी तडकली तीही काढली ती पाणी पिण्यासाठी नदीवर पोहोचली तेव्हा नदी, ते नदी कोरडी पडली ती तलावाजवळ पोहोचली हाताला स्पर्श करताच पाण्यात किडे पडले तिने तेच पाणी प्यायले ती ज्या झाडाखाली विसावायला गेली होती ते झाड सुकून जायचे जंगलाची आणि तलावाची ही अवस्था पाहून गोपाळ मंदिराच्या गुसईकडे घेऊन गेला संपूर्ण कथा जाणून घेतल्यावर त्यांना समजले की हा उच्चभ्रू आक्षेपाचा बळी आहे मग तो धीराने म्हणाला कन्या तू माझ्यासोबत राहा कशाचीही काळजी करू नकोस राणी आश्रमात राहू लागली पण तिने ज्या वस्तूला स्पर्श केला त्यात किडे पडायचे तू दुःखी आहेस का गोसाईजींनी विचारले कन्या कोणत्या देवाच्या अपराधामुळे ही अवस्था झाली राणी म्हणाली मी माझ्या पतीच्या आदेशाचे उल्लंघन केले आणि महादेवाजींच्या पूजेला गेले नाही सोळा सोमवारच्या उपवासातून उपाय निघाला मग गुसाईने शिवजींना प्रार्थना केली आणि म्हणाले कन्या तुम्ही सोळा सोमवार उपवास करता राणीने सोळा सोमवारचे व्रत विधिवत पूर्ण केले या प्रभावामुळे राजाला राणीची आठवण झाली आणि तिने तिच्या शोधासाठी दूध पाठवले राणीला आश्रमात पाहून दूतांनी राणीचा पत्ता सांगितला तेव्हा राजा गेला आणि गुसाईजींना म्हणाला महाराज ती माझी पत्नी आहे शिवाच्या रागामुळे मी तिचा त्याग केला आता भगवान शंकराच्या कृपेने मी तिला घ्यायला आलो आहे तुम्ही तिला जाऊ द्या गुसाईजींच्या आदेशाने राजा आणि राणी नगरात आले त्यांच्या स्वागतासाठी लोकांनी संपूर्ण शहर सजवले संगीत वाजले शुभ गीते गायली गेली यासह भगवान शिवाच्या कृपेने राजाने दरवर्षी सोळा सोमवार उपवास सुरू केला आणि राणीसोबत आनंदाने राहून शेवटी शिवलोकात पोचला तसेच जो व्यक्ती सोळा सोमवार व्रत भक्तिभावाने पाळतो आणि कथा श्रवण करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि शेवटी शिवलोकात पोचतो श्री स्वामी समर्थ तुम्हाला जर कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नव नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल ऐकनची घंटी दाबा जेणेकरून नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील धन्यवाद